न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज प्रथम आता गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या गटामध्ये अगोदर काम करत होतो आताही काम करत आहे काम करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचण नाही आणि त्या पद्धतीनं मी आजही अजित पवार गटामध्ये आहे त्या पद्धतीने मी मागच्या आठवड्यामध्ये प्रवेश केलेला आहे सर तुम्ही अजित पवार गटात आहे असं म्हणताय पण राजे गटामध्ये तुम्ही एवढी वर्ष काम केले तर राजे गटाला तुम्ही सोडलेलं आहे का तो विषय कसा आहे पर्सनल विषय असतात त्याच्यामध्ये मला काय जास्ती बोलायचं नाही पण मी आज रोजी तुमच्यासोबत किंवा याच्या अगोदरच दादाच्या साक्षीने मी प्रवेश केलेला आहे आणि मला कुणीही असा मध्यस्थ घेऊन मी गेलेलो नाही मी स्वतः डायरेक्ट अजित पवारबरोबर माझे जुने संबंध आहेत पहिले आणि पवारसाहेबांच्या बरोबर जुने संबंध होते है। आहे त्या घराण्याचे माझे पहिले संबंध त्यामुळं मी डायरेक्ट त्यांच्यासमोर जाऊ शकतो बोलतो बोलू शकतो सर तुम्ही आत्ता म्हटलं की आजही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे प्रवेश प्रवेश करतो कशामध्ये घ्या प्रवेश म्हणजे आता साधारणपणे कसं होतं राष्ट्रवादीमध्ये आहे तुम्हालाही माहिती आहे सर्वांना तुमचं काम आहे की सगळ्या गोष्टी बरोबर विचारायचे प्रश्न विचारायचे सगळ्या गोष्टी करायच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला अवगत करून घ्यायचे असते पत्रकारांचा बिझनेस असतो म्हणजे त्या पद्धतीने मला काय म्हणायचं नाही तुमच्याबद्दल पण यामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये आहे अजित पवार गटातच आहे सर माझा एक प्रश्न की राज्यामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात कामकाज करताय तर फलटण तालुक्यामध्ये तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करणार आहात उघडच आहे ना हा प्रश्न तुम्ही विचारताय अजितदादाच्या गटामध्ये आहे आधी दादा गटामध्ये डायरेक्ट विषय आहे बाहेर प्रवेश करायचा चर्चा करायचा विषय इथे कुठं हा, हा प्रश्न फलटण तालुक्यापुरता फलटण तालुक्यापुरता फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचे दोन आमदार फलटण तालुक्यामध्येच मी अजितदादा पवार साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले आहेत त्यांच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत त्याच्या कार्याच्यावर निवडून आलेले आहेत त्याच्यावरच काम करणार आमदार देखील राष्ट्रवादी पक्षाचे आहेत आमच्याकडे आधी समोर बसलेत की आमदारांच्या समोर आहे तुमच्या समोर पत्रकार परिषद बसलय तर हाताच्या काकणाला आरसा कसा तुम्ही का असं म्हणजे हे करताय मला सगळ्यात त्यांच्या समोर बसलोय चर्चा करताय त्यांच्या वाईटमध्ये आहे मी इथं मुलाखतीमध्ये आहे असं सगळं असताना नाही हा जो विषय विचारताय किंवा बोलताय हे hey, <nayi> aam yeah. मला योग्य वाटत नाही सर तुम्ही पूर्वीपासून अजितदा सोबत होता असं आता सांगितलं पण तुम्ही मध्यंतरी जो प्रवेश केला आणि जे प्रवेशाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यामुळे आम्हाला हे प्रश्न पडलेत आणि आम्हाला नाही पूर्ण फलटण तालुक्याला प्रश्न पडलेत म्हणून आम्ही विचारतोय काय प्रश्न पडला तुम्हाला ते सांगा आता विचारलं तो तुम्ही राज्यामध्ये आजीतदाच्या नेतृत्वात पूर्वीपासून काम करताय तर फलटण तालुक्यात तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करणार कारण फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत आता मी ज्या आमदारासमोर तुम्हाला दिसतोय ज्यांच्याबरोबर दिसतोय हातात मी तेच म्हटलं तुम्हाला की हातात आता सचिन मी हात करतोय दाखवतोय पाटलांच्या बरोबर मी आहे विषय काय याच्या अगोदर रामराजे साहेबांबरोबर होता आता याच्या पुढे सचिन पाटलांबरोबर आहे ना आहे बरोबर आहे स्पष्ट का बोलत नाही सर स्पष्टच बोलतो ते काय आहे काय मला तुम्ही झुकीच हा प्रश्न जिथे तुम्हाला स्वच्छ दिसते स्पष्ट तुम्ही बोलताय तर जाणीवपूर्वक असं मला म्हणायचं आहे की आहे ना आता मग मी हजर राहिलो नसतो पत्रकार परिषदेला होय सर काय आता आपला प्रवेश झालाय वेगळी भूमिका काय असेल म्हणजे आता वेगळं काय करू शकणार तुम्ही आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपला अजेंडा वेगळा काय असेल तुमचा एवढा अनुभव आहे त्याच्यामध्ये या से। से काम कसं काम केलं दुसऱ्या बरोबर आले दोन्ही राष्ट्रवादीच्या वेळेला तुम्ही चर्चा करताय त्यावेळेला मी कुठेही पदाधिकारी नव्हतो आजही मी कुठे पदाधिकारी नाही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आदेश येतील ज्येष्ठ म्हणून काय सांगतो मिटिंग मध्ये होईल चर्चा होईल त्यांनी मला विचारलं तर जरूर तिथलं काय ते ठरेल त्या पद्धतीने जाऊ आता मी काय सांगणार मी काय ठरवणार आहे मी कुठला पक्षाचा पदाधिकारी आहे पलटणचा आहे का जिल्ह्याचा आहे काय राज्यात आहे राज्यात पदाधिकारी पद दिलं तुम्हाला तर काय काय अजेंडा असेल आपला देऊ ना त्यावेळेला बघू कशातच काय पूर्ण अधिकार साहेब या गोष्टीवर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता आपण आपल्या नेत्याकडून सरांच्या पदासाठी मागणी करणार आहात का निश्चितपणे सरांचं काम बघून सरांचा अनुभव बघून दादांच्याकडे मी नक्की मागणी केली त्यांना दादा पण न्याय देते आणि सर आता जे अजेंडा घेऊन आलेले आहे आता इलेक्शनला अगोदर पूर्वी राष्ट्रवादी जरी एकत्र दादांच्या बरोबर एकत्र सगळे असले तरी इलेक्शनमध्ये विधानसभेला प्रत्येकाची भूमिका विरोधी पक्षाची भूमिका वेगळी होती आता सर आता आमच्या बरोबर आहे निश्चितपणानं दादांचंच काम पण माझ्याबरोबर करतील नक्की ना सर आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा